प्रश्न पहिला, विश्वप्रसिद्ध शनिशिंगणापूर मंदिर कोणत्या तालुक्यात आहे? पर्याय पहिला शेवगाव, पर्याय दुसरा नेवासे, पर्याय तिसरा सोनई, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय दुसरा नेवासे. प्रश्न दुसरा, नकाशात पर्वतीय प्रदेश दर्शवण्यासाठी कोणता रंग वापरतात? पर्याय पहिला हिरवा, पर्याय दुसरा निळा, पर्याय तिसरा तांबडा, पर्याय चौथा तपकिरी. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय चौथा तपकिरी. प्रश्न तिसरा, महाराष्ट्रातील प्रमुख हातमाग वस्त्रोद्योग केंद्र कोणते? पर्याय पहिला मुंबई, पर्याय दुसरा कोल्हापूर, पर्याय तिसरा इचलकरंजी, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय तिसरा इचलकरंजी. प्रश्न चौथा, विशालगड हा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय पहिला सांगली, पर्याय दुसरा सातारा, पर्याय तिसरा पुणे, पर्याय चौथा कोल्हापूर. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय चौथा कोल्हापूर. प्रश्न पाचवा, मराठी विश्वकोश निर्मितीचे मुख्य कार्यालय कोठे आहे? पर्याय पहिला सातारा, पर्याय दुसरा कराड, पर्याय तिसरा वाई, पर्याय चौथा फलटण. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय तिसरा वाई. प्रश्न सहा, महाराष्ट्राचा अतिदक्षिणेकडील जिल्हा कोणता आहे? पर्याय पहिला सिंधुदुर्ग, पर्याय दुसरा कोल्हापूर, पर्याय तिसरा रत्नागिरी, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय पहिला सिंधुदुर्ग. प्रश्न सातवा, कल्याण सोना ही कोणत्या धान्याची जात आहे? पर्याय पहिला बाजरी, पर्याय दुसरा गहू, पर्याय तिसरा तांदूळ, पर्याय चौथा ज्वारी. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय दुसरा गहू. प्रश्न 8, ताडोबा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय पहिला भंडारा, पर्याय दुसरा चंद्रपूर, पर्याय तिसरा गोंदिया, पर्याय चौथा गडचिरोली.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय दुसरा, चंद्रपूर. प्रश्न 9, महाराष्ट्रातील पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? पर्याय पहिला भीमा नदी, पर्याय दुसरा गोदावरी नदी, पर्याय तिसरा तापी, पर्याय चौथा कृष्णा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय तिसरा तापी. प्रश्न 10, महाराष्ट्राच्या पश्चिमेस कोणता समुद्र आहे? पर्याय पहिला अरबी समुद्र, पर्याय दुसरा हिंदी महासागर, पर्याय तिसरा बंगालचा उपसागर, पर्याय चौथा यापैकी नाही.